बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष आणि फटाक्यांच्या आतषबाजीनं गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या लाल राज गणपतींनाही राजघराण्याच्या उपस्थितीत निरोप देण्यात आला. लाडक्या गणरायाला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते. दीड दिवसांच्या गणरायाला भक्तिभावानं निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले. सावंतवाडीच्या ऐतिहासिक राजघराण्याच्या गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर शहरातील इतर गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. राजघराण्यातील दीड दिवसांच्या गणपतीचं विसर्जन मोती तलाव इथं करण्यात आलं. युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, राजकन्या उर्वशीराजे भोसले यांच्या उपस्थितीत मंगलमूर्तीची राजवाडा येथे वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. राजवाडा आणि ऐतिहासिक माठ्यातील दोन्ही गणपतींचं राजघराण्याकडून एकत्रित विसर्जन करण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.